दर्जेदार शेती औजारे आणि दमदार विश्वास म्हणजे माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप उमराणे येथील जाणता राजा मित्रमंडळाने याही वर्षी राबविला होळी सणासाठीचा आपला सातत्यपूर्ण आदर्श सामाजिक बांधिलकीचा आदर्श उपक्रम म्हणून ग्रामस्थांकडून कौतुक मराठी वर्षाच्या सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी पौर्णिमा शिमगा या नावाने ओळखली जाते अपप्रवृत्तीचा नाश करून त्यावर विजय मिळविल्याचा उत्सव साजरा करणारा हा सण खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याच्या स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण सृष्टीही या काळात बदलत असते वृक्ष आपली जीर्ण झालेली जुनी पाने त्यागून नवी पाने धारण करतात अनेक झाडांना मोहर आलेला असतो फाल्गुनी पौर्णिमेपासून पंचमीपर्यंतच्या पाच ते सहा दिवसात कुठे दोन तर कुठे पाच दिवस हा उत्सव साजरा केला जातो या दिवशी माणसा माणसातील द्वेष वाईट प्रवृत्ती यांचे दहन करून सुख समृद्धीची मनोकामना केली जाते वृक्षांशिवाय जीवन नाही हे ध्यानी ठेवून होळीसाठी वृक्षतोड न करता जाणता राजा मित्रमंडळातर्फे दरवर्षी पर्यावरणपूरक उपक्रम आयोजित करून वटवृक्षांची लागवड करून त्यांची देखभालही नियमितपणे केली जाते मंडळातर्फे उमराणे व परिसरात मोठ्या प्रमाणात लागवड व जतन केलेले वटवृक्ष दिमाखात उभे आहेत होळीसाठी वृक्षतोड होऊ नये या उदात्त हेतूने जाणता राजा मित्रमंडळ सन दोन हजार सातपासून पासून दरवर्षी स्वखर्चाने वाढलेली वठलेली झाडांची मुळे व खोड उपलब्ध करून स्वतः पोहोच करतात हा सामाजिक बांधिलकीचा एक आदर्श मानावा लागेल जाणता राजा मित्रमंडळाने यावर्षी सुद्धा आपला आदर्श कायम ठेवत कोणत्याही जिवंत झाडाची कत्तल न करता मृत वृक्षांची मुळे ट्रॅक्टर व जेसीबीच्या सहाय्याने ग्रामदैवत श्री रामेश्वर महादेव मंदिरापर्यंत पोहोच केले आहेत त्यांच्या या उपक्रमाचे समाजातील सर्व स्तरावर कौतुक होत आहे एस एन टी व्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार चिंचवे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला विसरूया